Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
ग्रामपंचायत समोरील पेव्हर ब्लॉकचे काम एकदम बोगस झाले असल्याचे शिवशंकर निलंक यांनी लेखी तक्रार केली. कारेगाव लोणार तालुक्यामधील सुलतानपूर येथील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून ग्रामपंचायत समोर पेव्हर ब्लॉकचे काम हे बोगस पद्धतीने झालेले आहे, अशी लेखी स्वरूपाची तक्रार ग्रामपंचायत सदस्य असलेले शिवशंकर भुजंगराव निलंक यांनी BDO साहेबांकडे केली आहे. पाहूया एक विशेष भाग, आपले प्रतिनिधी भागवत चव्हाण, लोणार.
पेव्हर ब्लॉक विषयी आपले काय मत आहे?
सुलतानपूर ग्रामपंचायत समोरून प्युअर ब्लॉकचे झालेले काम हे एकदम बोगस झालेले आहे. सुलतानपूर ग्रामपंचायत समोर फक्त प्युअर ब्लॉक हे 9 बराच झाले असून जय साहेबांनी ते काम 18 बराच दाखवलेले आहे.
तुम्ही ज्या ज्या वेळेस लेखी स्वरूपाची तक्रार दिली त्यावेळेस तुमचं समाधान झालं का नाही शासनाकडून?
शासनाकडून माझं कोणतंही समाधान झालेलं नाही. मी ज्या ज्या वेळेस लेखी स्वरूपाच्या तक्रारी दिल्या त्या त्या वेळेस मला शासनाकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही.
तुमची काय अपेक्षा आहे शासनाकडून?
माझी एवढीच अपेक्षा आहे, संबंधित ठेकेदार व जेवढे या कामात जेवढे अधिकारी पैशाचा देवाणघेवाण झालेला असेल त्या सर्वांवर कायदेशीर कारवाई व्हावी.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.